नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
रुपये 150 60 रुपये देऊ का रे? 160 रुपये MT. हे किती आहे? एक बदला 50 रुपये MT. हे किती आहे? 19 पिशवी, 19 पिशवी. कापा पिशवी अजून एक सगळे अमोल. 19 पिशवी, 19 पिशवी. बोला बीट, बोला बोला बीट. 111 रुपये, 115 20 रुपये, 125 30 35 40 रुपये, 140 रुपये. तुम्हाला बोला का? 140 रुपये. तुला बोला रे? 145 50 रुपये. अदनान 150. हे किती? तीन पिशवी 10 90 95 100 रुपये, 105 10 15 20 25 रुपये, 125 रुपये. और करो 30 रुपये पवार. सातपुते चालतं का? 13 रुपये किलो. 130 रुपये करा अमोल. रुपये 105 10 15 20 रुपये, 130 35 रुपये, 140 रुपये माझे पवार. तुला बोला रे? 140 रुपये. सातपुते तुम्हाला बोलता का? हो, तुम्हाला बोलता का? 140 रुपये MT. 30 35 40 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153 रुपये, 155 रुपये देऊ का? 155 गुड्डू भाई करो. पुढे किती रे? 90 रुपये, 95 100 रुपये, 105 10 15 20 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 130 रुपये झाले यांचे, 135 झाले त्यांचे.
30.
काय करू? 135 अमोल. एक बादला 50 रुपये, 145 रुपये, 150 रुपये देऊ का अमोल?
नाही माग.
हे भाई बोला की देऊ? 151 रुपये बोलो गुड्डू भाई. 20 25 रुपये, 125 30 रुपये, 130 रुपये, 135 रुपये झाले गुड्डूभाईचे. 36 40 झाले गुड्डूभाईचे.
41.
140 रुपये कोणचे? 41 रुपये. काय करू भाई? 45 रुपये, 46 रुपये देऊ का परदीप?
46 रुपये.
146 बोला मार्क.
चंदू चंदू.
17 में कोई खतरा नहीं. कापा पिशवी देख रहे अपना तेरे काम के, अपना देख तेरे काम के बोल रहे अबूजर. 17 पिशवी गोल्टा गोल्टा बोला बी. अमोल कुठे गेला? 80 रुपये, 85 90 95 100 रुपये, 105 10 रुपये, 11 12 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये डबल, 22 डबल, 22 डबल, गोल्टा 25, गोल्टा 25, 26, 126 गोल्टा, 130 झाला गोल्टा, 130, 31 करा.
90 रुपये. 11. 20 रुपये. 21. 25. 30.
131, एकशे, बोला बाबा. 131 दळवी. किती? 80 रुपये, 90, 95, 100 रुपये. कडे आता 100 रुपये. किती पिशवी?
एक करो, चलो.
101 रुपये.
5 रुपये.
105, 10, 15 रुपये, 115, 20 रुपये. किती पिशवी? 120 रुपये. बोला. 125 रुपये.
26 रुपये.
26 रुपये, 27 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये.
30 रुपये. 35 रुपये.
काय करू, देऊ घ्या. 36 रुपये.
40 रुपये.
140 रुपये, एकशे काय बोल मार्क.
चंदू.
कोण चंदू रे? किती गोल्ट आहे? किती गोल्ट आहे?
20 आहे.
ए, 20 गोल्ट आहे. अबुजार, 20 गोल्ट आहे. चल पुढं बोला बी एक.
बघा, चालतंय का?
80 रुपये.
80, 85, 90, 95, 100, 5, 10, 15, 20, 25, 26, 27, 28, 28, 29, पुढे 30 रुपये.
26.
देऊ का? 130 रुपये गोल्टा, 130 रुपये गोल्टा. कोणे मालक?
अदनान करो.
130 रुपये गोल्टा अदनान. 80 रुपये गोल्टा, 88 रुपये, 90 रुपये गोल्टा, 91, 95, 100 गोल्टा, 105, 10, 15 गोल्टा. माझे नाही, फोन चालू राहा. 115 गोल्टा, 16 रुपये. अरे, 120 जळवी कशाला? 17, 18, 120 आदनान. देऊ का? तुला बोला ना. बस झालं, 120 तुला बोला का?
चलो.
120 रुपये, 120 आदनान. टाइमपास करायला वेळ घेतो. 135, 40 रुपये देऊ का रे? 140 रुपये, 145 रुपये, 145 रुपये देऊ का हो? 145 रुपये प्रदीप. 100 रुपये. कांद्यावर घे, कांद्यावर घे. 100 रुपये, 100 रुपये, 105, 10, 15, 20 रुपये, 125, 30, 35, 40 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, पुरे 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये.
41, 51,
उसका बेटे 53 तुम्हारा नहीं बोला तुमको? 53 हो गया. 54 रुपये.
55, 55, 55.
क्या करो? 55 रुपये देऊ क्या प्रदीप? देऊ क्या?
अदनान करो.
अरे प्रदीप, देऊ क्या?
बोलू घ्या.
ऐसा माल वापिस नहीं मिलेगा.
शेठ मांडो ना 55 करके, चलो ना.
मेरे अरे 55 क्या लगे, 40 में देने को तैयार है मैं क्या करूँ? 55, 57 रुपये देऊ क्या प्रदीप?
57.
देव ना, लिखो ना, मानो ना.
उसका 57 रुपये बीट सामने से बोल रहा हूँ क्या? तो पैसा दे रहा क्या, क्या ये दे रहा मेरे को?
60 करो.
60 रुपये गुड्डू भाई करो.
प्रदीप भाई.
150, 150.
साईज वर.
मानो.
अरे भाई, पूछ रहा मैं तेरे को, पूछू कि नहीं पूछू?
मानो.
भले 51 करो, चलो.
51 गुड्डू भाई क्या? 55, 155 गुड्डू भाई.
देखे चालू.
ठीक किती? 39, 39, 39. चलो भाई, करो उसका काम अबूजर.
हाय हाय हाय.
कितने आखिर ले बस.
कापरे अजून एक कापरे. कोण आहे मालक? कोण आहे मालक? कोण आहे? 15, 20, 25, 30, 35, 40 रुपये. बच्चे की जान लगे क्या? खाली पेट टाइम पास कर दो. 150 रुपये देऊ गया. 150 गुड्डू भाई, 15 रुपये किलो. 22, 25, 26, 26, 27, 28, 30, 31, 32, 35, 40, 40, 42, 45, 45.
45.
बोलेगा भैया, इसका नाम क्या है? 25, 51, 151 देऊ क्या प्रदीप?
51.
उसका 51 अपना नहीं. 52, 53, 153.
53.
फटाफट बोलना यार.
अरे जल्दी जाने का बहुत है माल अब तक, चल.
प्रदीप, फटाफट बोलना. 153 देऊ क्या?
लागे देखो बारो करो आदमी, चलो.
तुम बोले 153 अदनान.